एक वाटी तुरीची डाळ आपण घेतलेली आहे. आता ती स्वच्छ धुवून घेऊ. आता बघू शकता, ही स्वच्छ धुतलेली डाळ, हा स्वच्छ पाण्यात धुतलेला बटाटा, स्वच्छ धुवून टोमॅटो चिरून घेतले होते आपण. हे सर्व आपण आता पाणी टाकू डाळीत. या पद्धतीने आपण तूर डाळ, एक मीडियम आकाराचा बटाटा, दोन छोटेसे टोमॅटो कापून स्वच्छ धुवून आपण कापून टाकलेले आहेत. आता 6 ते 7 शिट्ट्या करून घेऊ. कुकरला लावून देऊ. हे कुकरमध्ये उतू जाऊ नये म्हणून थोडंसं तेल टाकून घेऊ. एक छोटासा भोपळा, दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो कापून घेतलेला आहे. आणि दोन शेवग्याच्या शेंगा पण स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. आता थोडं मीठ टाकून, पाणी टाकून आपल्याला 50% शिजून घ्यायचं. तर तुम्ही डाळ अगदी मऊ शिजलेली आहे. आता आपण रवीने तिला व्यवस्थित घोटून घेऊ. 2 पळी तेल टाकून घेणार आहेत आपण. आपण टाकून घेतलेलं आहे जिरं. आता टाकून घेणार आहेत कांदा. आता कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हळद टाकून घेतलेली. छानशा या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आपल्या, बेडगी मिरची. आता आपण सांबार मसाला टाकून घेणार आहोत 2 चमचे, कारण आपल्याला 10 माणसांसाठी करायचं आहे. थोडीशी लाल मिरची टाकून घेतली आपण. आता टाकणार आहोत आपण चिंच गुळाचा कोळ. आता आपण टाकून घेणार आहोत 50% शिजलेलं भोपळा आणि शेवगा. या मसाल्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आता ह्या भाज्या आपण 5 मिनटं अशा वाफेत शिजवून घेणार. आता ही 250 ग्रॅम आपली तुरीची डाळ अशी मी घोटून घेतलेली आहे, बघू शकता. ती आता मी टाकून घेणार आहे सांबारमध्ये. आणि टाकताना गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही.
आपण मसाल्यासाठी फक्त मीठ टाकलं होतं. आता आपल्याला 8 ते 10 माणसांचा सांबार करायचा, एवढं मीठ आपल्या आवश्यक आहे. आता हे सांबार सारखं असं फिरवत राहायचं आहे चमच्याने आणि खाली अजिबात टच होता कामा नये की त्याची चव बदलते. तुम्हाला घट्ट हवं असेल, पातळ हवं असेल त्याप्रमाणे उकळी येऊ द्यायची. आता हे मंद आचेवर 10 मिनटं उकळत ठेवायचं, म्हणजे सर्व शेवग्याचा वगैरे सर्व अर्क त्याच्यात व्यवस्थित ॲड होईल. हे बघा, आता सांबारला उकळ आलेली आहे. अगदी सुंदर कलर आलेला आहे सांबारचा आणि चव तर अप्रतिम असणारच. आता तुम्हाला कसं घट्ट लागेल, पातळ लागेल असं आपण 5 ते 10 मिनटं आता त्याला बारीक मंद आचेवर असं उकळू द्यायचं. पावसाळा असूनसुद्धा आपलं पीठ अगदी छान फर्मेंट झालं आहे, तुम्ही आंबवलं आहे काही म्हणू शकता. मी लोखंडी तव्यावर, गरम तव्यावर ठेवलं होते. ओव्हन ज्यांच्याकडे नसेल त्यांनी असं लोखंडी गरम तवा करायचा किंवा जो तवा तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यावर ठेवून असं पीठ छान आंबवलं जातं. बघू शकतात आपलं अप्रतिम सांबार तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही, पातळही नाही, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. बघू शकता सांबार अगदी तयार झालेलं आहे. आपण जर जास्त उकळवलं तर खूप घट्ट होईल. हीच परफेक्ट कन्सर्न परफेक्ट, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. हे बघा, आपलं सांबार अगदी रेडी झालेलं आहे. हे बघा, इडलीच्या भांड्यात पाणी उकळायला लागलं आहे तेव्हाच हे भांडं ठेवायचं. उकळलेलं आहे, असं थोडं थोडं तेल या पद्धतीने लावत चालायचं. या पद्धतीने असं फिरून घ्यायचं, ब्रशने पूर्ण कवर करायचं. या पद्धतीने आता हे बॅटर असं टाकून घ्यायचं.
पद्धतीने आपलं पूर्ण इडल्याचं साच्यामध्ये टाकून झालेलं पीठ. आता हे झाकण व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे 8 ते 9 मिनिट मीडियम गॅसवर, फूल पण नाही जास्त. हे बघू शकता इडली शिजली की नाही कशी बघायची, पीठ आलेलं नाही आहे म्हणजे इडली शिजलेली आहे. अगदी मऊसूत इडली झालेली बघू शकता तुम्ही, अगदी कापसासारखी मऊसूत पांढरी स्वच्छ अगदी स्पंजी इडली झालेली बघू शकता तुम्ही. या पद्धतीने इडली सांबर आपलं अगदी रेडी झालेले आहे. फ्रेश मी सांबर मसाला पण बनवून दाखवलेला आहे. अगदी अप्रतिम चवीचं इडली सांबर तयार झालेले आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब.